आज गुरसाळे गावचे लोकप्रिय सरपंच सन्माननीय दीपक शेठ शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध सामाजिक उपक्रम आयोजित करण्यात आले आहेत. यामध्ये सर्व रोग निदान शिबिर, त्याच्यानंतर नेत्र तपासणी शिबिर, वृक्षारोपण व मूकबधीर शाळेंना व शालेय विद्यार्थ्यांना प्राथमिक शाळेतील सर्वच शाळांना खाऊ वाटप, वही पेन वाटप अशा प्रकारचे आयोजन करण्यात आलेले आहे. इतर अनावश्यक खर्च न करता एक सामाजिक उपक्रम राबवून दीपक शेठ शिंदे सरपंच यांचा वाढदिवस अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा करण्यात गुरसाळे येथील सर्व दीपक शेठ शिंदे मित्र परिवार काम करत आहे.
आज गुरसाळगावचे लोकनियुक्त सरपंच दीपक शेठ शिंदे यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. सर्व रोग शिबिर आयोजन केलेलं आहे. नेत्र तपासणी करून ज्येष्ठ नागरिकांना, वयोवृद्धांना त्यांना ज्या त्या नंबरचे चष्मे मोफत दिले जाणार आहे व इतरांना 30% सवलत हे चष्म्यामध्ये दिली जाणार आहे. तसेच सर्व जिल्हा परिषदेचे जे प्राथमिक शाळा आहेत त्या प्रत्येक शाळेला खाऊ पेन वाटप केलेलं आहे. तसंच अंगणवाडीला सुद्धा खाऊ पेन वाटप केलेलं आहे आणि इतर कार्यक्रम वृक्षारोपण आहे.